आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ शहरात दिवसभर बुलेटच्या फटाकड्या, पोलिसांनी केली कडक कारवाई. बुलेटच्या फटाकड्या पोलिसांनी कानाखाली वाजवल्या फटाकड्या. बुलेटमधून फटाकड्यांचा आवाज काढणारे सायलेन्सर फोडून टाका, डीवायएसपी सुनील साळुंके यांचे आदेश. कवठेमहांकाळ शहरात दिवस रात्र बुलेट गाडीवरून फटाकड्या वाजवत फिरणाऱ्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्या कानाखाली फटाकड्या वाजवून कायद्याचा आवाज दाखवून दिला. शहरात मोटरसायकलवरून ट्रिपल सीट, विना कागदपत्रांच्या गाड्या यांच्यावर आज पोलिसांनी कडक कारवाई केली, अशी माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. फटाकड्या वाजवणाऱ्या बुलेटचे सायलेन्सर काढून रस्त्यावर फोडा, असे आदेश पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंके यांनी कवठेमहांकाळ पोलिसांना दिले आहेत. कवठेमहांकाळ शहरातून बुलेट गाडीवरून फटाकड्यांचा आवाज काढत फिरत असल्याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी वाहतूक विभागाच्या पोलिसांना याबाबत कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. वाहतूक विभागाचे महेश माने, ओमासे, देवानंद बोबडे यांनी तत्काळ सायंकाळी बुलेट चालकाला ताब्यात घेऊन कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात बुलेट क्रमांक M S ten C L बत्तीस अठ्ठावन्न सह हजर केले. शहरात दिवसभर टिंगलटवाळ्या करीत मोटरसायकलवरून फिरणाऱ्या अनेक दुचाकी चालकांवर पोलिसांनी आज कारवाई केली. शाळा महाविद्यालय परिसरामध्ये या कारवाया सुरू केल्या असल्याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात मोटरसायकलवरून हुल्लडबाजी करत फिरणाऱ्या तरुणांवर कडक कारवाई करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.